नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 7 वाजले द्या. तर मी माझ्या माहेरी आलेले. तब्येत जरा माझी बरी नव्हती, त्याच्यामुळे मी 5-6 दिवस झाले इकडंच आहे. आता जरा तब्येत बरी वाटते, त्याच्यामुळे म्हणलं आज ब्लॉग करावा. आणि मी इकडं आले आणि आजारी असल्यामुळे एवढे दिवस आपले ब्लॉग येत नव्हते. आता बऱ्यापैकी बरं वाटतंय आज. चला म्हणलं आज करूया ब्लॉग. आता सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. रात्री आईनं इडलीचं पीठ बारीक करून ठेवलं होतं. आता एक नारळ काढायचा आहे, नारळाची चटणी करायची. नारळ काढून त्याची केसर काढून घेतली ती. आता नारळ फोडून घेऊ चटणी करायला. नारळ फोडून घेतलाय. चला आता नारळाची चटणीची तयारी करू आणि चटणी करून घेऊ. चहा ते झालाय आणि इथं तुम्हाला मी दाखवते इडलीचं पीठ. चांगलं आंबले पीठ इथं हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, हिरव्या मिरच्या थोड्याच घेतल्या त्या, कारण मुलं पण खाते ती, जास्त तिखट खात नाही ती. आणि कोथिंबीर, सुकलेली आहे कोथिंबीर. आणि आता लसूण सोलून घेऊ, नारळ आणि चांगलं मिक्सरला फिरवून घेऊ एकजीव करून आणि नंतर परत त्याला फोडणी देऊ. आणि तर आई लागली आता करायला गवारीच्या शेंगाची भाजी. मोकळी करायची ना? फोडणी दिली, आता टाकायची गवारीची शेंग. आता इथे मी नारळ बारीक चिरून घेते, म्हणजे चांगला बारीक होईल मिक्सरला. सगळं चिरून ती झाली. चला आता फिरून घेते मिक्सरला आणि चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची ह्याची. इथं आता मी व्यवस्थित बारीक करून घेतले आणि कढईत तेल टाकून गरम व्हायला ठेवले. चला तेल गरम झाले, आता फोडणी देऊ. सगळ्यात पहिल्यांदा मोहरी, त्याच्यानंतर जिरी, थोडीशी जिरी तडतडून द्यायची चांगली. आणि आता कढीपत्ता, आता हळद. गॅस पूर्ण बारीक केलाय, एकदा हलवून घेऊ आधी फोडणी. आणि आता ह्याच्यामध्ये बारीक केलेलं वाटण, आता व्यवस्थित हलवून घेते सगळं. व्यवस्थित हलवून घेतले चांगलं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट, म्हणजे चांगली चटणी मिळून येणे व्यवस्थित. आणि चवीनुसार मीठ. आता सगळं तर टाकून झाले. पाणी गरम करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकते. जास्त पातळ नाही करायची चटणी, घट्टच करायची, म्हणजे चांगली लागते घट्ट खायला, कारण पातळ केले की व्यवस्थित वाटत नाही खाताना ती. आता जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढं पाणी टाकून घेते मी आधी.
बस एवढंच पाणी टाकायचं आहे. अशी जाडसर ठेवली चटणी. आता गॅस बारीक करून एक 5 मिनटं चांगलं शिजवून घेते. आता झाली आपली चटणी बनवून. तर आता इथे इडलीच्या भांड्यामध्ये इडली लावली आणि इकडं डोसा करायला तवा पण ठेवलाय गरम करायला. तवा गरम झालाय, तेल टाकले. आता करून घेऊ डोसं. आधी एक छोटासा सोडून बघू, नंतर परत मोठं मोठं करू. इडल्या झाल्या त्या आणि मस्तपैकी टम्म अशा फुगल्या त्या. आणि इकडे चालू आहे गरम गरम डोसं. आता आई आम्हाला डोसं करून देते आणि आता आम्ही सगळेजण बसलोय गरम गरम खायला. बाल्या, छान लागते का? हं? आवडलं का? मांडे घालून बस खाली. खा बरं, कसं लागते सांग. डोसा चांगला झालाय का? बर.
हे कुठे आजी लटू लागली भाजी, मस्त भेटला.
तर बसलो आता आम्ही खायला. या सगळ्यांनी गरम गरम इडली डोसा खायला.
चटणी खायला या. ये
तर आमची सकाळची जेवण ती झाली ती आणि तर आता चालू आहे कांद्याला कलवड करायला. कांदा काढून टाकले ते, पण कांद्याला काय आता भाव नाही, त्याच्यामुळं कांदा आता कलवड करून व्यवस्थित ठेवायचं तर म्हणजे भिजत नाही. तर आता हे खड्डा खांदून आधी लाकडं व्यवस्थित उभा करून घ्यायची ती आणि परत त्याला साईडनं कूड घ्यायचं आहे.
इथं आता थोडंसंच कांदा येतं, त्याच्यामुळे इथं बारका कलवड केला आहे. आता तुम्हाला मी तिकडं जाऊन दुसरा मोठा कलवड लावते. जास्त कांदा होतं ते तिकडं टाकले तर कलवड करून कांदा टाकून का कलवड बांधून ठेवला आहे चांगला. चला दाखवते मी तुम्हाला तिकडचं. इथं गुरं निवांत बसले ते आता उन्हाच्या सावलीला. एका झाडाखाली गुरं आहे ती सगळी. ही माझ्या लहानपणापासून झाड आहे ही. आणि मी आईला विचारलं तर माझ्या आईच्या लग्नाच्या आधीपासून पण ही झाड आहे लिंबाचं, आणि अजून हे झाड तसंच आहे. ह्याचं थोडंसं फटच फक्त कापलं असते ना खाली आलेलं ती. सगळी आमची ही गुरं एका झाडाखाली असते ती उन्हात सावलीला. आणि भरपूर कांदा होतं. हे तर हे मोठा कलवड केलाय आणि ह्याच्यामध्ये ठेवले तर व्यवस्थित पॅक करून ठेवलाय. ह्याला कोड शक्यतो तुराट्याचा असतो, पण इथं कुठं तुरी नाही त्या, त्याच्यामुळं आपल्या मकवानाचाच केलाय. इथं पण थोडंसं कांदा येतं अजून, ह्याच्यामध्ये काही बसलं नाही तर त्याच्यामुळे तिकडं दुसरा कडवल बनवायला चालू आहे. भिजत नाही तर कांदा असं, आणि जेव्हा भाव येईन तेव्हा परत विकायचं. आणि लिंबाच्या लिंबोळ्या आता पिकल्या त्या, आंब आणि लिंबोळ्या सोबतच पिकते त्या. दाखवते मी तोडून पिकलेल्या लिंबोळ्या. अशा पिकले त्या लिंबोळ्या. आणि मी यात्रेला आलती त्यावेळेस मला बऱ्याच जणांनी कमेंट करून विचारलं होतं की घर कोणाचं आहे. हे पण आमचंच घर आहे, नवीन चालू आहे आणि बांधायला चालू आहे अजून. आणि तिकडं पलीकडे जे दिसतंय ते आमचं जुनं घर आहे आणि हे नवीन घर आहे. ह्याचं झालं आहे बऱ्यापैकी काम, पण आणखी राहिले. दाखवते मी तुम्हाला झालं तेवढंच. हे घराचा पोर्च आहे, फरशाचं ते काम झालं आहे सगळं. हे पोर्चमधनं हे आतमध्ये गेले की इकडं हे हॉल आहे आणि त्या हॉलमधनंच जिन्यावर जायला. पण आधी आपण संपूर्ण घर फिरून बघू, नंतर परत जाऊ जिन्यावर. आणि इकडे ही किचन, इथे किचन कटा. आणखी फर्निचरचं काम ते राहिले घराचं, फक्त फरशीचं काम झाले. आणि आता नवीन घरात पण कांदाच आणून टाकले तर, कारण बाहेर जागा नाही. आणि हे 2 नंबरचं कांदा येतं, म्हणजे फकडती ती काय कलवडामध्ये भरा येत नाही तर, कारण सगळंच कांदा खराब होते तर त्याच्यामुळं हे कांदा इथं आणून टाकले. तर असा किचन कटा आहे. आणि इकडं कडापं केले ती 2. आणि इकडं किचनच्या बाहेर इथं भांडी वगैरे घासायला पण केलं आहे घरामध्येच, कपडे धुण्यासाठी ती. आणि इकडं आमचं जुनं घर, पोरं झोपली ती घरात. इकडं किचन आणि किचनला चिटकूनच इथं एक छोटीशी बेडरूम काढली. हे एक बेडरूम आहे आणि इकडं मागं दोन बेडरूम आहेत. इकडे एक बेडरूम आहे ही. आता लाकडं सगळी उभा करून झाले ती आणि आता असा
आता
मकवानाचा कूळ घ्यायचा आहे.
लागले.
काय म्हणतोय बाल्या?
आज खायला वहिनीच्या लागलाय.
बर, काय मामाला करू लागतो काय?
हा.
हम्म? आता वाजले त्या 4:30 आणि आम्ही निघालो आता कुर्डवाडीला. उद्या माझा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आता आई मला एक साडी घेणार आहे आणि ते साडी आणायसाठी आता आम्ही कुर्डवाडीला चाललो आहे. आणि आईला जरा घरातलं सामान पण आणायचे, ते पण घ्यायला चाललो आहे वाडीला. चला जाऊ आता कुर्डवाडीला. चांगली आलोय आता आम्ही कुर्डवाडीत आणि आज गुरुवार, कुर्डवाडीचा बाजार आहे आज. चला आता इथं दुकानामध्ये चालले मी साड्या घेण्यासाठी. तर हे तुम्ही ह्या दुकानामध्ये आले साडी घ्यायला आणि ही साडी घेतली. काठापदराच्या साड्या भरपूर झालेत, त्यामुळे आता जर काहीतरी नवीन घ्यावी म्हटलं, त्याच्यामुळे अशी घेतली साडी आता ही. आता आले मी बाजारामध्ये, तर आपलं आता दोरडं बघू घ्यायचे आणि केरसुनी पण घ्यायची एक. मावशी कशी आहे ती दुरडी? हा एकच घ्यायचे, एवढं मोठं नाही, छोटे घ्यायचे घरी आपल्याला. हां नाही नाही, असलंच दाखवा, ह्यातनंच दाखवा. दिवस मावळा लागलाय पूर्ण, 6:30 वाजले त्या. आणि आता आईन मी चाललोय वरी रानात. शेंगा इथे भुईमुगाच्या खायला आले ते का बघायला चाललोय आम्ही. कॅनल आहे मधनं आणि इकडं कॅनलच्या वरच्या रानामध्ये आहे त्या शेंगा.
तर इथं भुईमुग आहे. हे अलीकडं पाच सहा सार पसऱ्या शेंगाचं आहे इथं आणि पलीकडे घुंगऱ्याचं आहे. तर कुठलं उपटू, घुंगऱ्या का ह्याचं बघू? घुंगऱ्याचं बघू का? पलीकडे जावं लागलं मग. आणि इथं आई काढते तीळ. तीळ काढायला आले तर कापून घेते. कापून अजात एका साडीच्या तर्पावर टाकले तर म्हणजे तीळ
खाली तर किती पडलं ते बघ.
खाली पडले ते का? साडीवर पडले ते?
साडीवर.
होय अगं, हातरून झाले साडीवर. रोख साडीवर दिसते की तर.
असं म्हणून वाकडं करावं लागतंय. खाली किती पडलं ते बघ.
उशीर झाला का काढायला जरा ग?
ऊन लागलं.
कसं काय काढलं? हे तर बरंच काढून टाकले ते की अगं. हे कधी काढले तर?
परवा दिवशी काढलं ते.
तेव्हाच काढायला पाहिजे होतं ग हे पण.
ते बी लय उरलं ते.
होय, आता बडवायचं कधी ह्याला?
बडवायचं कशाला?
मग?
नुसतं हाणायचं वैस काठी.
तसं की थोडं तरी त्याला हे करावं लागेल की.
बदा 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 पडतंय खाली.
साडगी की तशी हळूहळू पुढं वडत वडत सांडते ती खाली सगळं. आम्ही नाही तर गेले ह्या वर्षी.
का?
नाही तर टाकले ह्या वर्षी. मुगीच कटलेलं ह्यातनं भुईमुगातनं.
किती झालं?
मुग का झालं आपलं खायपुरतं, घरच्या पुरतं.
मला एक एवढ्या आदलीभर झालं ते.
तीळ का?
मूग.
मूग होय.
तिळातनं टाकलं होतं.
म्हणजे मुगातनं तीळ होतं काय?
हा.
एका साऱ्यात तीच केलं काय मग? बरं, चांगलं झालं की मूग मग.
आदलीभर झालं ते.
चिक्कर झाले खायपुरतं.
खायला काय पाहिलं दीड पाहिजे असतं तर डाळ कमी.
डाळ कमीच पडते हवा.
एकाची एवढंच होत.
एकाची काय वजनावर अगं. तो सगळं तो जसं हात फिरवते का तसं सगळं ते खाली सांडते ते.
काय करावं आता, लय उरलंय हे.
लय उरलंय अगं.
झालं, काढावं लागतं.
पुढे गेलं तर काढाय थोडंसं तीळ. दाखवते मी तुम्हाला एक फोडून. हो, ह्यात सगळं गळून गेले ते, काहीच निघा ह्यात.
पिवळं झालं का ते?
हां, हे पिवळं जे आहे का, हे भरलेलं आहे सगळं आणि हे असं झालेलं आहे, ह्यातलं सगळं खाली गळून गेले तर तीळ. ही ह्याच्यामध्ये आहे चांगलं भरलेलं अजून. हळूच काढले, सांडते ते खाली. चला, आता मी शेंगाचं वेल उपटून आणते खायला एक.
झाडाला तर.